SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कायद्याच्या बालेकिल्ल्यात संसरी गावात युवकावर प्राणघातक हल्ला. सविस्तर वृत्त असे, जुन्या भांडणाची कुरापत काढून संदीप रामा वाघमारे, राहणार समर्थनगर, संसरी गाव, हे धर्मगुरू चर्चमध्ये असून जुने बसस्टँड कृष्ण मंदिराच्या येथे रस्त्यात अडवून सराईत गुन्हेगार हर्षद उर्फ हर्यानंदू त्रिभुवन, सीमा त्रिभुवन आणि आतिश जंगे, राहणार डायमंड रो हाऊस, गोरेवाडी व इतरांनी फायटरने व लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करीत जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांच्या खिशातील 1500 रुपयाची रोकड व मोबाईल जबरदस्तीने हिसकावून नेला. फिर्यादी यांनी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून वरिष्ठ पोलीस निरीक्षक देशमुख यांच्या आदेशाने सदर आरोपींना तात्काळ अटक करण्यात आली असून त्यांच्यावर गंभीर गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे.
माझं नाव संदीप रामा वाघमारे. मी गेल्या काही दिवसा अगोदरच माझ्यावरती आता वार झाला. शनिवारी संध्याकाळी माझ्यावर वार झाला. पण या या अगोदर ह्या लोकांनी आतिश जंगे, हर्षद त्रिभुवन, संदीप त्रिभुवन, क्रिश त्रिभुवन, सीमा त्रिभुवन यांनी वारंवार मला थांबवून मला जीवे मारायच्या धमक्या दिल्या आणि खूप वेळा तर त्यांनी डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांसमोर पण मला धमक्या दिल्या की आम्ही याला जीवे मारून टाकू. मग त्यानंतर मी CP सरांकडे गेलो, CP सरांकडे अर्ज दिला, DSP सरांकडे अर्ज दिला. अर्ज दिल्यानंतर पण पोलीसवाले बोलले की तो काय आम्हाला सापडत नाही, तो तडीपार होता आणि तो काय आम्हाला सापडतच नाही. आणि शेवट मग त्यांनी संधी साधली मला, मी त्याला त्या दिवशी सापडलो आणि मग त्यांनी पाचही जणांनी बरोबर टोळी केली. त्याच्यातून हे तीन जणं, हर्षद त्रिभुवन, आतिश जंगे आणि सीमा त्रिभुवन यांनी डायरेक्टली माझ्यावरती वार करायला चालू आणि संदीप त्रिभुवन हे म्हणे, तुम्ही बघा आता काय करायचं आहे, नंतर आम्ही तुम्हाला काढून घेऊ, नाही का, तर याला सोडू नका. आणि मग ते जाऊन बरोबर दुकानामध्ये त्यांच्या त्यांच्या जिथं ते व्यवसाय करत होते तिथं जाऊन ते बसले. म्हणजे त्यांना पोलिसांनी त्यांच्यावरती संशय घेऊ नये म्हणून माझा मोबाईल पण काढून घेतला, अंगुठी पण काढून घेतली. आणि त्या पूर्ण केसमध्ये माझ्या मोबाईल आणि अंगुठी विरुद्ध म्हणजे कोणी काही बोलतच नाही. मोबाईल आता 4 दिवस झाले, मला मोबाईलसुद्धा अजून मला रिकवर करून दिलेला नाही, नाही का. आणि माझ्या मुलीला, माझ्या मुलाला मारायची धमकी देतात आहे. माझे घरचे काही कागद घेण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये गेले होते, तर हे दोघे तिथंच बसलेले होते. तर माझ्या आई देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनला गेले.
कोणत्या पोलीस स्टेशनला गेले? दाखल केले तुम्ही, तक्रार केली?
हो, तिथे तक्रार केलेली होती. तर या दोघांना जमा केलेलं होतं, हर्षद त्रिभुवन आणि आतिश जंगेला. माझी मम्मी तिथे गेली तर PSI समोर माझ्या मम्मीवरती ते धावले आणि म्हणे तुझ्या पोरांनाही मारून टाकू आणि तुझ्या नातलगांनाही मारून टाकू आणि तुझे लहान जे नातू आहेत त्यांनाही मारून. ते माझ्या मुलीच्या शाळेमध्ये गेले. शाळेमध्ये गेले, तिथून म्हणे तुझ्या आईने तुला बोलवलं आणि ती बोलली की मी टीचरला कंप्लेंट करते. जशी ती बोलली की लगेच ते तिथून पळून गेले. मग ते कोण होते? हे दोन जणांना त्यांनी सोडून दिलं, क्रिश त्रिभुवन आणि संदीप त्रिभुवन. हे पण संशयित गुन्हेगार आहे. एकावरती त्या चारही जणांवरती ऑलरेडी हाफ मर्डर चालू आहे. आती जंगेवरती रेप केस ऑलरेडी चालू आहे, त्याच्यामध्ये पण तो बाहेर आहे.
तपास आता कोणाकडे आहे? तपास कोण करतंय?
तपास यांचा तपासारखं हे काय नाव त्यांचं, डुकरे साहेब आहे, त्यांच्याकडे आहे. पण अजूनही जे बाकीचे लोक जे आहेत, आता काल पण CP सरांकडे माझे सर्व लोक गेले होते, तर ते बोलले होते की बाकीच्या दोन जणांना पण अटक करा, पण त्या दोन जणांना काय अटक झाली नाही. आणि शाळेमध्ये कोण गेलं होतं माझ्या मुलीला हे करायला, त्याचा देखील तपास झाला नाही, नाही का? तर मला योग्य तो न्याय मिळवून द्यावा, हीच माझी मागणी. अजून मला काही पाहिजे नाही, फक्त मला न्याय मिळावा.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.